एच आय व्ही झालेल्या मुलाला आम्ही ॲडमिशन नाही देऊ शकत. सॉरी.
एच आय व्ही झाला आहे तुला. तुला जर इथं नोकरीवर ठेवलं तर बाकीचे सगळे नोकरी सोडून जातील.
नाही नाही, एच आय व्ही झालाय तुम्हाला, तुम्ही इथे नाही राहू शकत.
रसिक श्रोते हो, नमस्कार. आपल्या सदाबहार चित्रपट गीतांच्या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या कार्यक्रमाची सुरुवात आपण एका सुंदरशा चित्रपट गीतानं करणार आहोत.
गुड मॉर्निंग आई.
गुड मॉर्निंग बेटा, जा लवकर आंघोळ कर.
आई येते ग.
लवकर ये, नीट जा.
हो हो येते. हो हो.
हॅलो राजेंद्र. हो, फोन करणारच होते, डोळा लागला होता माझा. ती बहुतेक झोपली असेल. उठवते आणि फोन करते तुला. ठीक आहे. हां, हो, ऐकते ना. पण राजेंद्र, हे आज सांगणं तिला गरजेचं आहे का? हो, मला माहिती आहे हीच योग्य वेळ आहे, पण उद्या परवा? ओके. नाही नको, बोलते मी. हां, बाय. अनघा, किती झोपतेस? उठ, आज वाढदिवस ना तुझा.
मला वाटलं तू येशील काल मला विश करायला. दरवर्षी येतेस, काल का नाही आलीस?
अगं बाई, मग तू यायचंस ना.
मी आले होते, दार बंद होतं, मग डिस्टर्ब नाही केलं.
अगं हो, खरं तर रात्री येणारच होते, तसा राजेंद्रचा फोनही आला होता, पण अचानक मला चक्कर आल्यासारखं झालं आणि आणि
चक्कर कशाने? आता कशी आहेस? नाही तर चल डॉक्टरकडे जाऊया.
अगं बरी आहे मी.
अगं पण चक्कर कशाला आणि कळायला तर हवं. मी आवरते, आपण जाऊया.
अगं पण.
हे काय आवरलं नाहीस अजून? आई, टाळाटाळ करू नकोस हा. प्रियाचा फोन येतोय. घेतला तर जावं लागेल.
मग घे ना, वाढदिवस आहे तुझा, भेटायला नको का?
चल ग आई,
तू खरंच मोठी झाली आहेस हां. मागच्या वर्षापर्यंत उठली की गिफ्ट गिफ्ट करायची आणि आता तेही लक्षात नाही तुझ्या.
तुझी तब्येत जास्त महत्वाची आहे.
इथे बस. मला माहिती आहे मला अशक्तपणा का आला होता. मी सांगेन सांगेन म्हणत होते, पण कदाचित आजचा दिवस हा योग्य आहे.
काय सांगायचं होतं तुला?
सांगते, पण त्याआधी तू हे गिफ्ट घे.
वाव, मोबाईल मस्त आहे ग. पण मी हे नंतर बघेन. तू काहीतरी सांगणार होतीस ना?
सांगते, ऐक. मी एच आय व्ही पॉझिटिव्ह आहे.
काय तू गंमत करतेस का आई?
मी गंमत करत नाही आहे.
म्हणजे तुझं तू अशी कशी वागलीस?
तुला वाटतंय तसं काही नाही आहे.
ओ कमॉन आई, तूच म्हणालीस ना मी मोठी झालीये. मला माहिती एच आय व्ही कशाने होतो.
अनघा.
अनघा, ए अनघा, अगं तुझ्यासाठी गिफ्ट आणली आहे, ये की लवकर.
नाही यायची ती.
का बरं?
तिला सगळं माहिती आहे.
अगं तू सांगणार नव्हतीस ना तिला?
सांगणार नव्हते, पण रात्रभर विचार केल्यानंतर वाटलं कधीतरी सांगायचंच ते आजच.
मग काय म्हणाली काय ती?
तिला असं वाटतं माझं कुठेतरी एच आय व्ही होण्याचं एकच कारण तिला माहिती आहे.
हम्म, आता आलं माझ्या लक्षात. मी भेटतो तिला.
Okay,
Happy birthday Anagha. हे काय तू रडतेस?
नाही, हे काय आहे?
गिफ्ट तुझ्यासाठी. अगं उघडून तर बघशील का नाही?
नंतर बघते.
अरे
चला ब्रेकफास्ट करायला.
वा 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 वा, तुझ्या हातचं खायला मिळणार म्हणून सकाळपासून तसं झालं उपाशी.
काका, आपण बाहेर जाऊयात का? मला नाही तिच्या हातचा ब्रेकफास्ट करायचा. तूही नको खाऊ.
का ग?
आपण बाहेर जाऊयात, मला इथे कसं तरी होतंय. बाहेर जाऊ आणि नंतर तुझ्या घरी जाऊ. प्लीज चल ना.
चल घरी घ्या गाडी.
अनघा, आज चक्क सीट बेल्ट लावलेस तू?
प्रोटेक्शन महत्वाचं वाटलं म्हणून लावलं. काका, तू तर काउन्सिलर आहेस ना रे, मग हे एच आय व्हीचं पुस्तक तुझ्याकडे कसं?
अगं मुद्दामूनच आणले मी ते. एच I व्हीचे पेशंट पण येतात ना आजकाल काउन्सिलिंगसाठी माझ्याकडे. खूप डिस्टर्ब असतात ते, त्यांना मानसिक आधाराची फार गरज असते.
हा, असं आधी चुकायचं आणि मग रडत बसायचं.
म्हणजे?
मला माहिती एच आय व्ही कशाने होतो.
अनघा, एच I व्हीबद्दल तुला जी माहिती आहे ना ती खूप अपूर्ण आहे. नाही म्हणजे असुरक्षित सेक्स केल्यामुळे एच I V होतो ही वस्तुस्थिती आहे, पण ते तेच एकमेव कारण नाही आहे. ज्या लोकांनी असुरक्षित सेक्स केलेला नाही अशांना जेव्हा एच I V होतो तेव्हा फार त्रास होतो त्यांना त्याचा.
काका प्लीज, मी लहान नाहीये, मला माहिती आहे संबंध असल्याशिवाय एच आय व्ही होतच नाही. आईने कुठे तोंड काळं केलंय रे?
अनघा, तुझ्या आईबद्दल असं बोलायला तुला काही वाटत नाही?
मला माझ्या आईबद्दल आदर होताच, पण सकाळी तुला माहिती नाहीये म्हणून तू तिची बाजू घेतेस. You know, तिला सुद्धा एच आय व्ही झालाय.
येस I know. आता तिला तुझ्या सपोर्टची गरज आहे.
व्हॉट, तुला सुद्धा माहिती होतं? म्हणजे तूही माझ्यापासून लपून ठेवलंस ना? आणि हे ऐकून तिला माझ्या सपोर्टची काही गरज, मलाच सपोर्टची गरज आहे.
अगं अनघा,
आता मला पण भीती वाटायला लागली. मला एच आय व्ही झाला नसेल ना? गेले कित्येक वर्ष मी तिच्या हातचं जेवतीये, तिच्या जवळ झोपते, आम्ही एकाच घरात राहतोय. आता तर मलाही भीती वाटते. मलाही टेस्ट तर नाही करून घ्यावी लागणार ना?
रिलॅक्स अनघा, लागलं तर करून घेऊ आपण टेस्ट. पण एक सांगू, स्पर्श केल्यामुळे किंवा एकत्र राहिल्यामुळे एच I V होत नाही. आणि हेही खरं आहे की फक्त सेक्स केला म्हणजे एच I V होतो असंही नाही.
मग कशाने होतो?
अगं एच I V बाधित व्यक्तीचं रक्त दिल्यामुळे किंवा सिरिंजची सुई न बदलल्यामुळे सुद्धा एच I V होऊ शकतो.
म्हणजे आई, शिट, मी असं आईशी बोलायला नको होतं. मला आईला भेटायचं आहे. Thank you, आज आपलं बोलणं झालं. आपलं बोलणं झालं नसतं तर मला आईला भेटायचं आहे. पण आईची काळजी कशी घेऊ?
ग वेळच्या वेळी औषधं घेतली, विश्रांती घेतली, चांगला आहार घेतला तर सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये येतात बाळा. तुला गंमत सांगतो, सव्वीस वर्षापूर्वी ज्या बाळाला एच I V झाला होता तो आज सव्वीस वर्षानंतर ही सगळी काळजी घेतल्यामुळे एकदम ठीक आहे. जा, आईला तुझी गरज आहे.
बरं, येते मी.
अगं काय करतेस? मी बनवलं ते.
माहिती आहे मला, मस्त झालंय.
पण सकाळी तर तू
सकाळी मी वेडी होते, चुकीचा वागले, मूर्खासारखे वागले. I am really sorry आई, तुला खूप वाईट वाटलं ना?
पण आत्ता जे वागतेस त्याचा जास्त आनंद झालाय.
तुझी काळजी घेण्यापासून माझी जबाबदारी. राजू काकांनी सांगितलंय मला की वेळेवर औषधं घेतली, काळजी घेतली की माणूस दीर्घायुषी होतो.
हो माहिती आहे मला, जशी तू आहेस दीर्घायुष्य.
म्हणजे मला काय झालंय?
अनघा, आज सकाळी मी तुझ्याशी खोटं बोलले.
मला वाटलंच होतं आई.
एच I V positive मी नाही, तू आहेस.
काय? हे कसं शक्य आहे?
जन्मापासूनच आहे तुला. तू माझी मुलगी नाहीस. एका एच आय व्ही बाधित मुलांच्या संस्थेतून तुला मी दत्तक घेतलेलं आहे. काही कारणास्तव आईला जर एच आय व्ही झाला असेल तो बाळाला होण्याची शक्यता असते आणि हे मी तुला तुझ्यापासून लपून ठेवलं आहे.
म्हणजे मला लहानपणी जी चक्कर आली होती आणि त्या गोळ्या त्याच्यात असं सांगून ज्या गोळ्या मी घेत होते त्या?
हो, ती औषधं त्यासाठीच आहेत.
एच आय व्ही बरा होतो, मी बरी होईल?
अनफॉर्च्युनेटली नाही. म्हणूनच तुझ्या मनाची तयारी करण्याकरता मी सकाळी तुझ्याशी खोटं बोलले होते. एच आय व्ही पॉझिटिव्ह मी आहे हे कळल्यानंतर जशी तू माझ्याशी वागलीस, कदाचित इतरही लोक तुझ्याशी तसे वागतील. तुझा कॉन्फिडन्स लूज जाऊ नये म्हणून.
मग तू मलाच का दत्तक घेतलंस?
अनघा, माझा नवरा गेल्यानंतर मी एकटी पडले होते. दुसरं लग्न करायचं नव्हतं. राजेंद्रने तुमच्यासारख्या मुलांबद्दल सांगितलं होतं, तुमची काही चूक नसताना समाजामध्ये तुम्हाला आनंदात राहता येत नाही आणि मला ते बघवलं नाही. जगायला तुझ्या रूपात एक कारण मिळालं.
आणि मला तुझ्या रूपात एक आई.
सहारा प्रोडक्शन हाऊस यांच्या माध्यमातून आम्ही एक शॉर्ट फिल्म तयार केलेली आहे. या शॉर्ट फिल्मचं नाव आहे having virginity but H I V positive. He short film करण्याचा एक आणि एकच उद्देश आहे, ते म्हणजे जे लोक एच आय व्ही बाधित आहेत अशा लोकांना समाजामध्ये ॲक्सेप्टन्स मिळावा, त्यासाठी हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे.
अक्षदा विवाह संस्थेतर्फे गेल्या सुमारे दहा वर्षामध्ये एच आय व्ही बाधित असलेल्या वधूवरांची सुमारे साडेसहाशेपेक्षा जास्त लग्न आम्ही लावण्यात यशस्वी झालेलो आहोत. एच आय व्ही बाधित वधूवरांची लग्न झाल्यानंतर त्यांना होणारी अपत्य ही बहुधा निगेटिव्ह असण्याची शक्यता निर्माण झाल्यामुळे आम्ही या उपक्रमास सुरुवात केली आहे आणि चांगला त्याला प्रतिसाद चांगला मिळतो आहे.
मानवीय संस्था एकोणीसशे सत्त्याण्णव साली सुरू झाली आणि ही एच आय व्ही अनाथ मुलांसाठी काम करते आणि या संस्थेमध्ये जी मुलं आहेत ती आईवडिलांपासून एच आय व्ही पॉझिटिव्ह झालेली अशीच मुलं आहेत. सध्या आमच्याकडे पंचावन्न मुलं आहेत, मुलं मुली आहेत आणि ही जी मुलं आहेत ती साधारण एज ग्रुप हा दहा ते अठरा वर्षापर्यंतचा आहे. या मुलांमध्ये जी आता जी मुलं आहेत जन्मापासून जरी पॉझिटिव्ह असली तर त्यांना जी अँटी रिट्रोव्हायरल ट्रीटमेंट दिली जाते, त्यामुळे या मुलांचा लाईफस्पॅन हा नॉर्मल राहणार आहे. यात संस्थेला अत्यंत खात्री आणि अशी औषधं निघालेली आहेत, त्यामुळे त्यांचा लाईफस्पॅन नॉर्मल राहील आणि शेवटपर्यंत चांगलं जगू शकतील.
एजी ऑर्गॅनिका कंपनीनी एच आय व्हीचं औषध एक बाजारात आणलं आहे. या औषधाने रुग्णांची प्रतिकारशक्ती वाढते आणि याचा फायदा कित्येक रुग्णांना झाला आहे. एका रुग्णामध्ये त्याचा एच आय व्ही पॉझिटिव्हचा निगेटिव्ह झाला. सतत पाच वर्ष त्यांनी आपली औषधं खाल्ली होती.